Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways.
Hi hello guys, नमस्कार. मी अमृता आणि तुम्हा सर्वांच्या आणखी एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि welcome back to our new blog. तर कसे आहात सर्व? I hope तुम्ही सगळं ठीकच असेल. आणि तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टला पाहिलंच असेल की मी बेडरूमची क्लिनिंग वगैरे दाखवली होती. पहिला बेडरूम कसा होता, सगळा क्लीन वगैरे केलेला नव्हता आणि नंतर क्लीनचा केलेला दाखवला होता. फर्निचर वगैरे, कपाट वगैरे, बेड वगैरे सर्व काही जाळ्या वगैरे घाण सगळं काढून फॅन वगैरे AC पुसून मी सगळं माझं क्लीन झालेलं होतं. आणि मी असं ठरवलं होतं की आठवड्याभरापूर्वी सगळी क्लिनिंग वगैरे काढण्यासाठी घ्यावी, कारण की मी जास्त काही स्ट्रेस घेतला नाही आणि लहान मुलं घरामध्ये असल्यानं एवढं सगळं जमत नाही एकाच दिवशी. म्हणून मी सोमवारी बेडरूम वगैरे सगळा साफ करून घेतलेला होता सोमवारी 15 तारखेला. आणि बेडरूमची घाण एका दिवसात संपून गेलेली होती, कारण की कपडे वगैरे मी सगळेच धुवून काढलेले होते, जे गोदडी वगैरे हातरायचे वगैरे असते ते नंतर तुम्हाला मी शेअरच करीन. आणि तुम्ही पाहिलाच असेल की पहिला बेडरूम किती घाण वगैरे दिसत होता, नंतर मी सगळं स्वच्छ आणि जाळ्या वगैरे काढून घेतल्यानंतर एकदम क्लीन वगैरे दिसत होता. आणि मी ना हा सोमवारपासून दसरा वगैरे काढायला घेतलेला होता आणि त्या दिवशी गुगीला स्कूलमध्ये पण मी पाठवलेलं नव्हतं की गुगीला स्कूलमध्ये पाठवलं असताना तर मला काही जमलं नसतं, कारण की सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिचंच बघावं लागलं असतं दुपारपर्यंत आणि मला क्लिनिंग काय एका दिवसात होत नाही, त्याच्यामुळे त्या दिवशी तिला स्कूलमध्ये पाठवलंच नाही. नंतर मग मी सोमवारी काढायला घेतलेला होता, एका दिवसात सगळे बेडरूम वगैरे झालेला होता. आणि इथं आम्हाला गादीचा कवरच जात नव्हता, कारण की आम्ही उलटा घातलेला होता आणि ती नंतर ती फोल्डिंग पण होत नव्हती. फायनली तिला नंतर काढून नंतर घातला. आणि तुम्ही पाहिलंच असेल गुगी किती मस्ती करत होती, आम्हाला काम करूनच देत नव्हती, सारखी मध्ये मध्ये करायची. आणि मला तिचा राग पण यायचा, करावं लहान मुलं असतं तिला सांभाळून घ्यावं लागत होतं. आणि तिला ना थोडंसं इग्नोर करा, तिची चड्डी ना सारखीच खाली वगैरे सरकत होती आणि मी तिथं ब्लर पण केलेला आहे. आणि नंतर मला समजलंच नाही, मी व्हिडिओमध्ये शूट केल्यानंतर ते आलं, जिथं जिथं तसं झालं तिथं व्हिडिओ वगैरे मी ब्लर केलेला आहे. आणि तुम्ही पाहिलंच असेल की आमच्या हॉलमध्ये खूपच राडा होता, कारण की धुतलेली कपडे हंतरांची पांघरायची मी धुवून तिथंच टेबलवर ठेवलेली होती आणि रोजची डेली वापरायची पण स्टँडला तिथंच वाळा घातले होते, कारण की एवढा पाऊस पडतोय ना, बाहेर वाळत घातलं तरी वाळत नाही ते घरी आणि त्याच्यामुळं फॅनखाली ठेवावं लागत होतं, म्हणून मी ते ठेवले होते, कारण की दिवसभर तसेच वाळत असतात. नंतर दसऱ्याची क्लिनिंग काढायला गादी वगैरे बाहेर आणलेली होती, त्याचा कवर वगैरे घालायचा होता, त्याच्यामुळे बेडरूममध्ये खूपच राडा वगैरे दिसत होता. आणि इथं सगळं माझं बेडरूमची फायनली क्लिनिंग सर्व झालेली होती. आणि नंतर दसरा काढल्यानंतर आंघोळ करून स्वच्छ तयार झाले. आणि इथं संध्याकाळची माझी सगळी क्लिनिंग झाली होती डेलीप्रमाणे हॉल, बेडरूम, किचनची. आणि एव्हरी मदरला सगळं काम करावंच लागतं. आणि जे हॉलमध्ये स्टँड होतं ना कपडे सुकत घालायचं, त्याला ना तुम्ही इग्नोर करा, कारण की ना रात्रभर त्याला कपडे वाळण्यासाठी मी ठेवत असते, दिवसभर ते नसतं, कारण की बाहेर एवढा पाऊस पडतो ना, त्याच्यामुळे कपडेच वाळत नाही. तिला कवर घातला आणि बेडरूममध्ये शिफ्ट केली आणि मस्तपैकी बेडशीट वगैरे हातरून सगळं माझं रूम वगैरे क्लीन वगैरे झालेले होते. आणि नंतर धुतलेले जे कपडे होते हांतरायचे पांघराचे, त्याला बेडरूममध्ये शिफ्ट केले. आणि तुम्हाला माहितीच आहे, आम्ही नवीन सोफा घेतला होता आणि सोफ्यासाठी पाहिजे होता कवर, कारण की मला सोफ्याला कवर नाही पाहिजे, कारण की सोफा तर असा छान दिसतो लुकमध्ये. कारण की गुगी असल्यामुळे मला सोफ्याला कवर घ्यावा लागला, कारण की लहान मुलं घरात असलं ना काही ना काही घाण वगैरे सांडत असतं आणि त्याचमुळे आम्हाला सोफा घ्यावा लागला. आणि आम्हाला हा खूप एक्सपेन्सिव्ह सोफा पडलेला आहे, कमीत कमी माझे 6000 गेलेले आहे हे सोफ्याच्या कवर स्टिच करायला. आणि आम्ही बरेच दुकानात गेलो, आम्हाला जसं पाहिजे तसा स्टिच करून मिळाला नाही, त्याच्यामुळे आम्ही असा स्टिच करून घेतला. हेडरला वगैरे पिलोज वगैरे, छोट्या पिलोज, मोठे पिलोज आणि साईडला हातरा. आणि मी मुद्दामच पूर्ण असा लॉंग घेतला, कारण की असं खाल्लेलं वगैरे पाय वगैरे म्हणजे लागतं, तुम्हाला तर माहितीच आहे, त्याच्यामुळे असं मी मुद्दामच मोठा करून घेतला आहे. आणि मला अजिबातच हा कवर आवडला नाही आणि मला जो पाहिजे होता ना तो टेल कलरच मिळाला नाही त्या शॉपमध्ये, त्याच्यामुळे टाकायचा कवर आणि पिलोचा कवर याला मॅचिंगच घ्यावा लागला, त्याच्यामुळे मला दुसरा काही मिळालाच नाही. मग आम्ही नंतर गेलो डोसा वगैरे खाण्यासाठी आणि इथं गुगी काय म्हणते तुम्हीच पहा. आणि ती तर एवढी शॉकिंग आहे ना खाण्यासाठी.
गुगी, तू काय खाणार? डोसा. वाव. काय खाणार तू? गुगू, तू काय खाणार? डोसा.
आणि तुम्ही पाहिलंच असेल की गोगी इथं कशी बोलत होती डोसा वगैरे खायचा आणि मी तिला मुद्दामच विचारत होते. आणि खूप कंटाळा आला होता, नवरात्रीची क्लिनिंग करून खूप कंटाळा आलेला होता आणि 2-3 दिवस राहिले होते नवरात्री, त्याच्यामुळे सागरला बोलली आज मला काहीतरी बाहेर खायला जायचं आहे. त्याच्यामुळे आम्ही देवगिरी लोणार डोसा खायला गेलेलो होतो आणि मस्त घरी खाऊन आलो तरीसुद्धा. नंतर गोगी आणि सागर आम्ही 4-5 वाजता केलेला वरण भात खायला बसलेले होते आणि इथं मस्त मी TV वगैरे बघत बसलेले होते. आणि आम्ही डोसा खाऊन आलो नंतर ना आम्ही किचनमधलं साफसफाई करायला घेतली होती 11 वाजता मी आणि सागरनी. मी जास्त दाखवत बसते नाही कारण की माझ्या मोबाईलचं स्टोरेजच फुल झालेलं आहे पूर्ण. आणि मी हे वरचं तुम्हाला दिसतंय ना, हे लास्टवालं होतं ना, सगळं मी क्लिनिंग करून घेतलेलं होतं आणि जिथल्या वस्तू तिथं ठेवलेलं होतं, फक्त तुम्हाला पुसलेलं असं दाखवलं नाही तर तुम्ही म्हणसाल नुसतंच पुसते, सगळं काढलेलं होतं. आणि तुम्हाला सांगते हे डीमार्टमधून आणलेला लास्ट टाईमला 4-5 महिने झालं ठेवून ठेवूनच तो गंजायला लागलेला होता तो पाट. आणि नंतर आता नवरात्रीमध्ये त्याला काढलेला होता. तर इथं फायनली माझं सगळं किचन साफसफाई करून झालेलं होतं. ज्या वस्तू पुसायच्या होत्या, आरसा, बेसिन, सिंक, घासून घेतलेलं होतं. टॉयलेट बाथरूमचे दरवाजे, हे मोठा स्लायडिंगचा दरवाजा, वरचं फर्निचर, वर फर्निचरला आतलं सामान वगैरे काढून ते फर्निचर साफ करून घेतलं होतं. खालचं तर तुम्हाला माहीतच आहे, मागच्या ब्लॉगमध्ये पण मी तुम्हाला एकदा दाखवलं होतं की मी ते साफ केलं, त्याच्यामुळं ते खालचं साफ नव्हतं केलं, फक्त पुसून घेतलं होतं. आणि नंतर हे बघा, हे माझी एवढी भांडी होती ती घासायची राहिलेली होती. नवीन घरात आल्यापासून मी एकदा पण ह्याला घासलेले नव्हते, त्याच्यामुळे A to Z मी भांडी घासून काढलेले होते. आणि ही मला लग्नात दिलेली भांडी होती, ते एक्स्ट्रा जे वापरण्यात येणार आहे ते वरती ठेवलेले होते. आणि हे रेग्युलरचे भांडे होते आणि खूप मस्त एकदम चकाचक तांब्याची, पितळची वगैरे जे असतात देवघरातले आणि काय काय सगळं ते घासून काढलेलं होतं. एकदम सगळं साफसफाई एकदम साफसुथरं झालेलं होतं सगळं किचन. तुम्ही तर पाहिलंच असेल, एकदम क्लीन आणि चकाचक झालेलं होतं. आता बेडरूम झालं आणि किचन पण झालेलं होतं, फक्त हॉल राहिलेला होता. आणि तुम्ही पाहिलंच असेल 3:30 वाजले होते मला सगळी भांडी घासून काढायला. नंतर सकाळी उठले, आंघोळ वगैरे केले, हेअर वॉश वगैरे केला आणि जे भांडी होती ना रात्री फॅन लावून सुद्धा वाळलेली नव्हती काय काय भांडी, मग त्याला मस्त असं काय काय भांडी जे ओले होते आतून त्याला चांगलं पुसून वगैरे घेतले आणि जिथल्या तिथं होते त्याला ठेवून दिलं. आणि मला ना तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवायचा होता क्लिनिंगचा, एक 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 पार्ट, पण मी काय करू शकत नाही, माझ्या मोबाईलचं स्टोरेजच फुल होत आहे आजकाल, म्हणजे पूर्ण स्टोरेज फुल झालं असल्यामुळे मला जे आवश्यक आहे ते दाखवलं, कारण की मी पाठीमागचे व्हिडिओ न अपलोड केलेले डिलीट मारून ह्याच्यासाठी मी व्हिडिओ काढून ठेवलेला होता. तर जाऊ द्या, मी सगळं तिन्ही क्लिनिंगचे व्हिडिओ एकत्रच घेतले आहेत, किचन, बेडरूम, हॉल. आणि हे तुम्हाला माहिती आहे एकाच दिवशी होऊ शकत नाही, ह्याला आठवडाभर लागलेला आहे, मला 8 दिवस लागले आहेत तिन्ही साफसफाई आणि दसरा काढण्यासाठी, आणि खूप मेहनत लागते. आणि ह्या वर्षी मी खूपच मनावर घेतलं होतं पूर्ण घराचा दसरा वगैरे काढायचा, म्हणजे ह्या वर्षी ना असं ठरवलंच होतं की पूर्ण घट असा उगवूनच दाखवायचा, देवीवरची भक्ती चांगली करूनच दाखवायची. आमच्या गावी माझी आई कशी दसरा काढते ना सेम मी तसाच पारंपरिक पद्धतीने दसरा वगैरे काढलेला आहे आणि सिस्टमॅटिक काढलेला. पहिला बेडरूम घेतला, कारण की जे घासलेले कपडे धुतलेले बेडरूममध्ये ठेवता यावे अशा प्रकारे. नंतर किचन वगैरे साफ वगैरे करून घेतलं, म्हणजे सगळं क्लीन वगैरे करून घेतलेलं होतं. आणि आता राहता राहिला प्रश्न हॉलचा, ते पण मी आताच करून घेणार होते, कारण की मी इथं तेच सांगत आहे की माझं बेडरूम आणि किचन हे सगळं दसरा काढून झालेलं होतं, आता फक्त हॉलच राहिलेला होता. नंतर मी दुसऱ्या दिवशी हॉल पण घेतलेला होता, नवरात्रीच्या अगोदर 2 दिवस करून घेतला होता, नंतर काही गडबड नको म्हणून. आणि फक्त त्याचा फॅन वगैरे, लाइटिंग वगैरे आणि जाळ्या आणि विंडोज वगैरे, TV आणि खालची लादी वगैरे पुसून घ्यायची होती. आणि इथं माझा फायनली सगळा दसरा निघलेला होता आणि माझ्या मागचं टेन्शन पण गेलेलं होतं. तर इथे फायनली माझा सगळा दसरा झालेला आहे, बेडरूम, किचन, हॉल एकदम चकाचक झालेला आहे नवरात्रीच्या. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, आवडला का तर ते पण सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेत येत जाईल. चला मग बाय एव्हरीवन, आणि भेटू मग आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching.